कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ, नागठाणे बंधारा पाण्याखाली, वाहतूक बंद.
आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णाकाठ परिसरात गेल्या दोन दिवसापासून पावसाने चांगलाच जोर धरला आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू आहे. यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणातून वाढलेल्या विसर्गामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. आज सकाळी पलूस तालुक्यातील नागठाणे येथील कृष्णा नदीवरील बंधारा पाण्याखाली गेला, तर अनेक ठिकाणी पाणी नदीपात्राबाहेर पडलं आहे, ज्यामुळे पूरस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. सोमवारी सायंकाळपासून पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा सकाळी दहा वाजता पाण्याखाली गेला. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी आल्याने यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने तातडीने कार्यवाही करत भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी बंधाऱ्यावरील वाहतूक बंद केली. यामुळे नागठाणे गावाचा शिरगावशी असलेला संपर्क तुटला आहे, ज्यामुळे स्थानिकांची गैरसोय होतीये. वाहनधारकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याच्या सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत. कृष्णा नदीचे पाणी आता नदीकाठाच्या शेतातही शिरू लागलं आहे. बुर्ली, आमनापूर, धनगाव परिसरातील पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं असून आमनापूर येथील स्मशानभूमीत सोमवारी रात्रीच नदीचे पाणी शिरलं होतं. कृष्णाकाठी सध्या महापुराची जोरदार चर्चा सुरू असून यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने आता सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. मंगळवारी सकाळी कोयना धरणातील पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तावन्न टी एम सी इतका होता, तर धरणात एकसष्ट हजार एकशे नव्वद क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सहा फुटांवरून आठ फूट सहाने उघडून एकावन्न हजार दोनशे क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. या व्यतिरिक्त कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. यामुळे कोयना नदीमध्ये एकूण त्रेपन्न हजार तीनशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज दिवसभरात कोयना येथे एकशे ब्याण्णव मिलीमीटर, नवजा येथे तीनशे सोळा मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे एकशे एकावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परिस्थितीवर प्रशासन बारीक नजर ठेवून असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.